सांगली जिल्ह्यात विधानसभेचे धुमशान चांगल्या पद्धतीने सुरू झाले आहे. पहिल्या टप्प्यातील प्रचार संपून दुसऱ्या टप्प्यात प्रचार निघाला आहे. प्रचाराने रान उठवले जात आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक उमेदवारांकडून प्रयत्न केले जात आहे. पहिला टप्पा संपून दुसऱ्या टप्प्याकडे जात असताना काही राजकीय जाणकारांनी सांगली जिल्ह्यातील मतदारसंघात कोण आमदार होऊ शकतं याचे अंदाज बांधले आहेत. मात्र अंदाज बांधता न येणारा एकमेव मतदारसंघ तासगाव कवठेमहांकाळ हा ठरला आहे. या मतदारसंघात आमदार कोण होईल हे छातीठोकपणे कोणीच सांगू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याच मतदारसंघाचा आपण आजच्या व्हिडिओमधून आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी दत्ता पाटील, आपण पाहताय मुद्दा जनतेचा. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात सुरुवातीच्या टप्प्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार रोहित पाटील यांचे पारडे जड होते. लोकसभा निवडणुकीनंतर रोहित पाटील आणि त्यांच्या गटाला आमदार होणारच याची खात्री वाटत होती. किंबहुना या मतदारसंघातील लढत एकतर्फी होईल असा विश्वास देखील बाळगला जात होता. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून विधानसभेच्या रिंगणात उतरले. त्यांना अजितराव घोरपडे यांनी पाठिंबा दिला आणि या मतदारसंघातील चित्र बदलले. एकीकडे रोहित पाटील आणि दुसरीकडे संजय काका पाटील आणि संजय काकांना अजितराव घोरपडेंचा पाठिंबा, यामुळे या मतदारसंघात काटा लढत दिसून येऊ लागली. या काटा लढतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता सुरुवातीपासूनच जिल्ह्याला नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राला आहे. अजितराव घोरपडे यांनी पाठिंबा दिल्यामुळे कवठेमहांकाळ तालुक्यातील गावातून संजय काकांचे पारडे जड झाले असे मानले जात होते. तर तासगाव तालुका हा RR Patil यांचा वर्षानुवर्ष बालेकिल्ला असल्यामुळे रोहित पाटील यांचे पारडे जड आहे असे मानले जात होते. कवठेमहांकाळ तालुक्यातून संजय काकांचे पारडे जड, तासगाव तालुक्यातून रोहित पाटील यांचे पारडे जड, त्यामुळे नेमकं बाजी मारणार कोण याची उत्सुकता मतदारांना आहेच, किंबहुना राजकीय निरीक्षकांना देखील हा प्रश्न पडला आहे. सुरुवातीच्या टप्प्यात रोहित पाटील यांचे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात पारडे जड असल्याचे दिसून येत होते. रोहित पाटील चांगल्या मतांनी विजयी होतील अशी चर्चा होत होती, किंबहुना तसे अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केले होते. मात्र बदललेल्या राजकीय घडामोडींमुळे संजय काकांनी प्रचार यंत्रणा ताब्यात घेऊन सुरुवातीच्या टप्प्यापासूनच मायक्रो लेव्हलवरती प्रचार सुरू केला. लोकसभा निवडणुकीत अति आत्मविश्वासामुळे संजय काकांचा पराभव झाला.
हे राजकीय जाणकार सांगतातच. हा अति आत्मविश्वास बाजूला ठेवून संजय काकांचा जो आक्रमक स्वभाव आहे, ज्याचा फटका त्यांना वेळोवेळी राजकारणात बसलेला आहे, तो आक्रमक स्वभाव यावेळी पाहायला मिळाला नाही. अगदी पहिल्या दिवसापासून आक्रमक स्वभावाला बगल देत विकासाच्या मुद्द्यावरती बोलून संजय काकांनी प्रचार यंत्रणा राबवली. मायक्रो लेवलवरती तळागाळापर्यंत जाऊन संजय काकांनी लोकसभेला केलेल्या सर्व चुकांची सुधारणा करून एकही न चूक करता प्रचारात उतरून मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचा काही अंशी परिणाम झाल्याचे चित्रही दिसून येत आहे. तासगाव तालुक्यातील ग्रामीण भागात रोहित पाटील यांचे पारडे जड असल्याचे मानले जात असताना देखील रोहित पाटील यांचे बालेकिल्ले समजल्या जाणाऱ्या गावात देखील संजय काकांनी भगदाड पाडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे तासगाव शहरात संजय काकांचे पारडे जड, ग्रामीण भागात रोहित पाटलांचे पारडे जड असले तरी मताधिक्याचा फरक कमी करण्यात संजय काकांना यश मिळाल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात घोरपडे गट आणि संजय काकांचा गट एकत्रित आल्यामुळे सुरुवातीच्या काळात संजय काकांचे पारडे जड आहे असे मानले जात होते. मात्र गेल्या काही दिवसात रोहित पाटील यांनी राबवलेल्या प्रचारामुळे कवठेमहांकाळ शहरासह काही जिल्हा परिषद गटात रोहित पाटील यांचे पारडे जड झाल्याचे दिसून येत आहे. रोहित पाटील यांनी तळागाळापर्यंत जाऊन मतदारांना भेटीगाठी घेऊन विकासाचे व्हिजन मांडून RR Patil यांनी केलेल्या कामाचे दाखले देऊन, RR Patil यांनी केलेल्या पाणी योजनांचे दाखले देऊन मतदारांना आपल्याकडे वळवण्यात यश मिळवले आहे. त्यामुळे कवठेमहांकाळ तालुक्यातून संजय काकांना चांगले मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत असतानाच रोहित पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यात संजय काकांना चांगले आव्हान निर्माण केले आहे. त्यामुळे एकंदरीत तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे चित्र पाहिल्यानंतर या मतदारसंघातून नेमकं कोण बाजी मारेल याचा अंदाज लावणे कठीण झाले आहे. दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या बालेकिल्ल्यात भगदाड पाडण्यास सुरुवात केली आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला वेग आला आहे. किंबहुना या मतदारसंघात अंडरकरंट काय आहे याचा कयास लावणे देखील जिकिरीचे झाले आहे. रोहित पाटील यांनी संजय काकांच्या गुंडगिरी स्वभावाला टार्गेट करून तोच मुद्दा प्रचारात अजेंड्यावर घेतला आहे. संजय काका पाटील यांनी 35 वर्षात काय केले हा प्रश्न उपस्थित करून एक वेगळे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष करून कवठेमहांकाळ तालुक्यात एक मत दोन आमदार हा मुद्दा घोरपडे गटासाठी प्रभावी ठरला आहे. दोन्ही नेत्यांनी वेगवेगळे मुद्दे प्रचारात घेऊन एकमेकांना टार्गेट करून या मतदारसंघात काट्याची लढत निर्माण केली आहे. याच काट्याच्या लढतीचा संघर्ष आणि याचा निकाल अत्यंत काटावर आल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. राहिलेल्या दिवसात दोन्ही नेते किती प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचतात यावरच विजयाचे समीकरण अवलंबून आहे. सध्या तरी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या विजयाचा तराजू दोलायमान झाला आहे. तो कोणत्याही एका उमेदवाराकडे कोणत्याही क्षणी झुकू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. विजयाची संधी दोन्ही उमेदवारांसाठी 50-50 आहे. उरलेल्या दिवसात उमेदवार कशा पद्धतीने व्यूहरचना आखतात, कोणती रणनीती अवलंबवतात यावरतीच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार ठरणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मुद्दा जनतेचा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.